दिनांक अकरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास महावितरणचे कर्मचारी वीज बिल थकबाकी वसुली मोहिमेकरता गेले असता त्यांच्यावर ग्राहकाकडून शिवीगाळ आणि मारहाण करण्यात आली. तर झालं असं की दिनांक अकरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास वागळे इस्टेट ठाणे येथील महावितरणचे उपकार्यकारी अभियंता श्री ज्ञानदीप नारायण सांगलेकर वयवर्ष त्रेपन्न यांच्या समवेत सहाय्यक अभियंता पवन मुरलीधर राऊत, मानव संसाधन कनिष्ठ सहाय्यक जीवन झाडे, वरिष्ठ तंत्रज्ञ विजय पाटोळे हे कार्यकारी अभियंता चंद्रमणी मेश्राम यांच्या आदेशाने ठाणे विभागात वीज बिल थकबाकी वसुलीच्या मोहिमेकरता गेले असताना भिकू केनी चाळ आधार हॉस्पिटलच्या मागे धर्मवीर मार्ग ठाणे येथील हरिश्चंद्र भिकू जयस्वाल यांच्याकडे असलेली मागील थकबाकी दोन लाख सोळा हजार एकशे साठ रुपये व त्यांच्या आई तारा भिकू जयस्वाल यांची असलेली ब्याऐंशी हजार आठशे रुपयाची वसुली करण्यासाठी गेले. त्यावर महावितरण अधिकाऱ्यांनी जयस्वाल यांच्याकडे वीज बिल थकबाकी भरण्याची विनंती केल्यानंतर हरिश्चंद्र जयस्वाल यांनी रागाने मी पैसे भरणार नाही असे सांगितले. त्यानंतर ज्ञानदीप सांगलेकर यांना बाजूला घेऊन जाऊन मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यानंतर जीवन झाडे हे मध्यस्थी करण्यासाठी गेल्यानंतर त्यांना देखील हरिश्चंद्र जयस्वाल यांनी मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यानंतर महावितरणचे इतर अधिकारी पवन मुरलीधर राऊत यांनी देखील मध्यस्थी केली असता त्यांना देखील मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यानंतर महावितरणचे इतर अधिकारी तेथे जमल्यानंतर हरिश्चंद्र जयस्वाल यांनी जवळ पडलेला बांबू हातात घेऊन महावितरणच्या अधिकाऱ्यांच्या दिशेने तो बांबू उगारत जाऊन मोठमोठ्याने अश्लील भाषेत शिवीगाळ करण्यास सुरुवात केली आणि त्यानंतर पुन्हा सगळ्यांना बघून घेतो अशी धमकी देऊन पुन्हा महावितरणचे कर्मचारी माझ्याकडे वीज बिल वसुली करता आले तर त्यांना देखील झोडून काढेल अशी धमकी दिली. त्यामुळे सरकारी कामामध्ये अडथळा निर्माण केल्याप्रकरणी हरिश्चंद्र भिकू जयस्वाल यांच्या विरुद्ध भारतीय दंड संहिता अधिनियम एक हजार आठशे साठ अंतर्गत कलम तीनशे बत्तीस, तीनशे त्रेपन्न, पाचशे चार, पाचशे सहा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.